नमस्कार, मी शुभम सकपाळ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचा शहर मंत्री तसाच सका पाटील Sindhudurg महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी. आज ही पत्रकार परिषद ह्यासाठी आयोजित केली आहे की आम्ही 26 जानेवारीला तिरंगा पदयात्रा काढणार आहोत. तर ती सका पाटीलला बरोबर 9:30 वाजता चालू होईल आणि ती भरडापर्यंत येईल. तिथून ती राजकोटला समारोप होईल.
शिवाजी भावसार, अ.भा.वि.प. Sindhudurg. आपल्याला माहिती की 26 जानेवारी रोजी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने malvan येथे तिरंगा पदयात्रेचं आयोजन केलं आहे. साधारणतः 650 फूट हा तिरंगा ध्वज असणार आहे आणि malvan नगरीमध्ये याचं आयोजन आहे. आपण बघतो की 26 जानेवारी, 15 ऑगस्टला एक वातावरण विद्यार्थ्यांमध्ये झालं, एक समाजामध्ये वातावरण असं झालं आहे की हॉलिडे दिवस हा 26 जानेवारी असतो. पण विद्यार्थी परिषदेने विचार केला, हा हॉलिडे दिवस नसून आपल्या देशासाठी ज्या लोकांनी आपलं सर्वस्व बलिदान दिलं त्या लोकांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस उत्साहाने साजरा केला पाहिजे आणि त्या त्या लोकांचं एक कुठेतरी आपल्या ऋणी राहिलं पाहिजे, या विचारातून आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तिरंगा पदयात्रेचं नियोजन केलेलं आहे. साधारणतः ही तिरंगा पदयात्रा 26 तारखेला सकाळी 9:30 वाजता सका पाटील महाविद्यालय malvan येथून सुरुवात होणार आणि साधारणतः 11:30 वाजेपर्यंत राजकोट छत्रपती शिवाजी महाराज येथे समारोप होणार आहे. आणि याचा मुख्य विचार म्हणजे की युवकांमध्ये स्वामी विवेकानंद असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, सुभाषचंद्र बोस असेल, ज्या लाखो देशभक्तांनी या देशासाठी बलिदान दिलं त्यांची कुठेतरी आठवण, त्यांची कुठेतरी आठवण व्हावी, त्यांचा कुठेतरी संकल्प पूर्ण व्हावा देशासाठी आणि तरुणांनी पण पुढे भविष्यामध्ये देशासाठी कार्य करावं, हा याचा मागचा तिरंगा पदयात्रेचा उद्दिष्ट आहे. धन्यवाद.